नमस्कार, मी Priti Deshmukh. आजचा टॉपिकच असा आहे ना की काय बोलावं, कसं बोलावं, कसं सुरू करावं हाच विचार करावा लागतो. कारण की जे काही घडतंय आज आजूबाजूला ते ऐकून म्हणजे शब्दच फुटत नाहीये. तो विचार कसा काय लोकांच्या मनात येतो, इतकं निर्दयी प्रकार कसं काय माणूस म्हणून करू शकतो, हाच विचार भारावून सोडतोय, भांबावून सोडतोय की काय म्हणजे काय चुकी असेल त्या मुलीची की ती तिथे जाऊन झोपली, ही चुकी असेल. मला ना आज या विषयावर बोलायचंय, खरंच एक मुलगी म्हणून बोलायचंय, म्हणून मी आज कॅमेरासमोर बसलीये. ऍक्च्युली मी शॉर्ट्स काढणार होते कारण की मला राग इतका आला होता. मी घरातल्यांशी बोलले तरी मला डोकं संतापलेलं थांबतच नाहीये. म्हणून मी विचार केला की मी शॉर्ट्स थ्रू माझं मत मांडेल, मीही त्या मुलीसाठी जस्टिस मागेल, एक मदत होईल, सपोर्ट करायला सांगेल लोकांना. पण म्हटलं 60 सेकंदात तर मी नाही सांगू शकत, एका मिनिटात तर मी नाही सांगू शकत. आणि म्हणून मग शेवटी मी ब्लॉग करायचा ठरवलं. म्हटलं थोडाफार तेवढाच आपल्या सपोर्टने जर तिला काही झालं तर नक्कीच एक मुलगी म्हणून मी प्रयत्न करते. जे आपण ते कोलकाता आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये झालंय ते काय झालंय, आणि हे पहिल्यांदा नाही झालं. पहिली गोष्ट तर ही पहिल्यांदा झालेलं नाहीये. एखाद्या मुलीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला, तिची इतकी निर्दय प्रकारे हत्या सुद्धा केली. असं नाही की बलात्कार करून तिला सोडलंय, तिची हत्या पण केली. आणि ज्यांनी केलंय त्यांना वाचवण्यासाठी काही लोक, काही पॉलिटिशियन्स तिथे मदत करतात. तर त्यांच्याच नोन व्यक्तींबरोबर झालं असतं तर त्यांनी केली असती का हो मदत? म्हणजे मला एक मुलगी म्हणून विचारायचंय की तुम्ही आपलं काय हे बघताय, आपलं कोण आहे हे बघताय की त्या मुलीवर झालेला अत्याचार बघताय? आणि कशा प्रकारे किती घृण प्रकारे हत्या झाली आहे त्या मुलीची, किती किती विव्हळली असेल ती, किती त्रास झाला असेल तिला. म्हणजे मला आज कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीये. जर असं काही असेल तर खरंच मी आज आत्ताच माफी मागते. पण मला माझं मत मांडायचं, एक प्रश्न विचारायचा आहे की म्हणजे का आम्ही एक नॉर्मल माणसं आहोत, नागरिक आहोत, आम आदमी आहोत, आम्हीच सरकारला निवडून देतो आणि जेव्हा आमच्या बरोबर असा अन्याय होतो तेव्हा हे सरकार आमच्या बरोबर का नसतं? का आम्हाला न्याय भेटत नाही? का अशा मुलींना न्याय भेटत नाही?
आपल्याला आठवत असेल निर्भया हत्याकांड, माझ्या मते ते 2012 मध्ये झालं होतं आणि 9 वर्षानंतर त्या नराधमांना, त्या गुन्हेगारांना शिक्षा दिली. 9 वर्ष का? असा लॉ का आहे की त्यांचा गुन्हा दाखल आहे, ते गुन्हेगार माहिती आहे, ते प्रूफ झालेलं आहे, स्टील त्या गोष्टीसाठी 9 वर्ष लागली का लागली? त्या मुलीचा बलात्कार करून हत्या व्हायला काही तास, एक दिवस बस संपतं, तिचं आयुष्य पूर्ण संपून जातं, तिच्याबरोबर तिच्या कुटुंबाचं आयुष्य पूर्ण नासडून जातं. पण त्या नराधमांना शिक्षा द्यायला विचार करावा लागतो, लॉ बघावा लागतो, मतं मांडावी लागतात. काही पॉलिटिशियन्स त्यांना सपोर्ट करतात, त्यांना काही जुर्माना भरून बाहेर काढतात आणि ते तसेच फिरतात का? म्हणजे चला, आपण आपल्या मुलींना शिकवतो की तुम्ही शॉर्ट्स घालू नका, ते झाल्याने शॉर्ट्स वगैरे घातल्याने काही मुलांना तुम्ही अट्रॅक्ट करतात, रात्री बेरात्री फिरू नका. आता ती मुलगी काय करत होती? ती तिची ड्युटी करत होती. आपण डॉक्टरांना देव समजतो आणि त्या देवाला त्याच्याच मंदिरात, त्याच्याच हॉस्पिटलमध्ये तुम्ही अशा प्रकारे मारलं आणि त्याच व्यक्तीला न्याय मागावा लागतोय आज. ही किती भयानक गोष्ट आहे ना. म्हणजे आज मुलगी कुठेच सेफ नाहीये का? आज स्त्री म्हणून आम्हाला कुठेच स्वातंत्र्य नाहीये का? म्हणजे लहान असो, मॅरिड असो, अनमॅरिड असो, यंग असो, बुरखा घातलेली असो, साडी घातलेली असो, शॉर्ट्स घातलेले असो, पंजाबी ड्रेस घातलेला असो, अत्याचार, बलात्कार हे होणारच. त्याच्यासाठी असं काही सांगितलेलं नाहीये की एखादी मुलगी वन पीस वर आली म्हणून तिच्यावर बलात्कार झाला, ती रात्री बाहेर फिरत होती म्हणून तिच्यावर बलात्कार झाला. लहान मुलींना पण तुम्ही सोडत नाही आणि अशा लोकांना, अशा नराधमांना शिक्षा भेटणं खूप मुश्किल झालंय. म्हणजे असं का? कधी कधी तर असं वाटतंय ना या सगळ्या गोष्टी ऐकून की हे तर काही बदलणार नाही. असे लॉज तुम्ही काढा की जेणेकरून त्या लोकांना, त्या नराधमांना लवकर काहीतरी शिक्षा भेटेल आणि आम्हाला म्हणजे पुन्हा कोणताही मुलगा, कोणताही माणूस हा विचार करताना त्याला घाम फुटेल की त्याला अशी शिक्षा भेटेल, ह्या विचाराने त्याला घाम फुटेल. तो एखाद्या मुलीकडे बघताना अशा विचारांनी, अशा भावनांनी बघणारच नाही. तरच आम्ही स्वातंत्र्य, तरच आम्हाला काहीतरी जगायला मुभा भेटेल.
नाहीतर अशा पुन्हा केसेस येत राहणार, पुन्हा तेच आणि तेच चालू राहणार. आणि याच्यासाठी ना मला एकच माझ्या या व्हिडिओमधून हे सांगायचं आहे खरं तर, की ज्या मुलांच्या आई आहेत, आया आहेत नवीन झालेल्या, आज मला एक मुलगा आहे, ज्या मुलांच्या आया आहेत त्यांच्यासाठी एकच रिक्वेस्ट आहे की जसं आपण आपल्या मुलींना सांगतो संस्कारात राहा, 7-9 वाजायच्या आत घरात या, नीट वागा, जसं त्यांना आपण बंधनं टाकतो, शिस्त लावतो, तसंच मुलांनाही वागवा. तेही बेरात्री रात्री कुठे जातात, काय करतात, नाक्यावर उभं राहून टपोरीगिरी करतात का, मुलींबद्दल त्यांचे विचार काय आहेत, हे सगळं चेक करा. त्यांनाही सांगा 9 वाजता घरी या, 9च्या नंतर बाहेर फिरू नका. कारण की काही मुली जॉबसाठी, काही मुली मजबुरीसाठी, काही कामासाठी बाहेर राहतात आणि लेट रात्री येतात. त्या सेफ आहेत का? त्यांची काय चूक आहे की त्या रात्री बेरात्री येतात? त्यांच्याकडे मजबुरी आहे, त्यांचं काम आहे. पण आपली मुलं जी टवाळक्या मारत फिरत असतात त्यांचा विचार करा, त्यांना घरात ठेवा, तर मुलगी शिकली आणि प्रगती झाली, नाहीतर काय प्रगती आहे? मुलालाही शिकवा, मुलालाही प्रगतशील करा, मुलालाही संस्कार लावा. 9 वाजल्यानंतर घरातली कामं कर बाबा, आईला मदत कर, बाबांशी बोल, पुढच्या आयुष्याचा विचार कर, नाक्यावर उभं राहून टवाळकी नको करू. किंवा एखादा मुलगा रात्री घरी लेट आला तर तो का लेट आला, तो कुठे गेलेला हे त्याला विचारा, चौकशी करा. जसं मुलीने जर तुम्हाला सांगितलं की बाबा मला लेट झाला, तर तिच्या बोलण्यावर आपण विश्वास ठेवत नाही, तिची परत तपासणी करतो, सगळं करतो. तसंच मुलांचंही करा, तर कुठेतरी त्या मुली सेफ होतील. आणि मुलींनीही मुलांना रिस्पेक्ट द्या, मुलांनीही मुलींना रिस्पेक्ट द्या. पण खरंच सरकारकडे तर माझी एकच विनंती आहे की असा काहीतरी लॉ तुम्ही काढा की या लोकांना लवकरात लवकर शिक्षा होईल. बाहेरच्या भरपूर देशात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा आहेत आणि त्या लवकर होतात, झटपट होतात. मला तरी असं वाटतं ह्या मेणबत्त्या घेऊन फिरण्यापेक्षा, जस्टिस मागण्यापेक्षा ना आम्ही लोकशाहीत राहतो. तुम्हाला नाही ना त्या नराधमांना शिक्षा द्यायचं, आमच्या हवाली करा, आमच्या लोकांच्या हवाली करा. पुन्हा कधी हा विचारच येणार नाही त्या माणसाच्या मनात की एखाद्या मुलीबरोबर किंवा एखाद्या बाईबरोबर रेप हा विचारच येणार नाही. आपण अशा भारतीय संस्कृतीत राहतो आहोत जिथे सीतेचं अपहरण झालं तर रावणाची लंका दहन होते, आजही दरवर्षी होते, दरवर्षी रावणाला जळवलं जातं. आणि द्रौपदीच्या साडीला हात लावला, तिचं वस्त्रहरण झालं तर अख्खं महाभारत घडलं.
पण इथे काय होतं, शांततेत मोर्चे निघतात, मेणबत्त्या लावतात, एक हफ्ता, 2 हफ्ता, महिनाभर media, social media, news channel फक्त ते झळकत असतं. पुन्हा सगळं गप्प बसून जातं आणि पुन्हा 2-3 महिन्यांनी नवीन न्यूज. हे नको, हे कुठेतरी थांबवा. आणि खरंच याची सुरुवात आपण आई म्हणून करूया. आपल्या मुलांना चांगले संस्कार लावूया, आपल्या मुलांना मुलीला रिस्पेक्ट द्यायला शिकवूया, मुलीला मुलाला रिस्पेक्ट द्यायला शिकवूया. मला असं वाटतं त्यानंतरच काहीतरी बदल घडेल आणि हा बदल आपण घडवूया. आणि खरंच असं करताना हा व्हिडिओ जर कोणता मुलगा बघत असेल तर प्लीज असं विचार करा. असं करताना आई बहिणीला आठवा आणि हे निर्दयी कृत्य नका करू, कोणत्याही मुलीबरोबर नका करू किंवा कोणी करत असेल तर त्याला सपोर्ट नका करू, त्याच्या खिलाफ आवाज करा, त्याला कुठेतरी शिक्षा द्या आणि त्या मुलीला खरंच जस्टिस द्या प्लीज.